हॉस्पिटलमध्ये परंतु काय बातम्या बाहेर यायला लागल्या ते निवडणुकीबद्दल बद्दल असं सांगितलंय मी तसं सांगितलंय किंवा कोणाची स्तुती करतोय याची करतोय त्याची करतोय असा अजिबात काय नाहीये आता हे काय याला राजकीय लोकांना काय यांना बदरीक डोके झाले त्यांचे ते संभ्रम बस विनाकारण नाकारक शब्दाचा गैरअर्थ फक्त शब्दाचा गैरअर्थ काय यांचं काय म्हणणं हे धरांगी पाटील म्हणले महायुती आणि आघाडी आपल्यासाठी सारखेच हे हसत म्हणतोय मी नाही का आपण हसत उडून लावल्यासारखं नाही म्हणत त्या एखाद्याला हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखेच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखे चेती या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखे चेत यांनी आमचं दोघांनी वाटूल केलेलं आहे दोघांनी पण हे दोघांसाठी तर मी आज नाही दोन महिन्यापासून म्हणतोय मायबाप मराठ्यांना दोन महिन्यापासून या दोघांनी काय कल्याण केलं आपलं दोघांनी वाटोल केले फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं प्रामान की मी या निवडणुकीत नाहीये त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही ना मी कोणाला उभारा म्हणून शकतो ना कोणाला पाठिंबा आहे नाही दोन्ही नाही म्हणू शकत ना, ना, ना पक्ष उभा केला आहे कोणाला पाठिंबा दिलाय मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात सांगितलेलं आहे सगळ्या स्वराच्या अंमलबजावण्याच्या बाजूनं कुणबी आणि मराठा एकच या बाजून जो राहील त्याला सहकार्य करा मग तुम्ही कोणालाही करा असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आजच नाही कोणालाही करा कोणालाही पाळा पण ह्यावेळेस असं पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे मराठ्याला इथून पुढं मराठ्याच्या मताला भेले पाहिजे कोणालाही पाडा पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या असणाऱ्याला मदत करा जेवढी देईन त्याला मदत करा जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या बाजूने आहे याला करायचं तुम्ही त्याला करा ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली जीवावर सोडलेली हे मी प्रामाणिकपणा आज मी पाहिल्यापासून सांगतो मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेलं दोष महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच मला असं म्हणायचं होत महायुती आणि आघाडी हे आमच्यासाठी सारखे याचा अर्थ आहे दोघांचे दोघही सारखेच यांनी वाटवलं केलं आमचं कुणीच के नाही कल्याण केलेलं दोन्ही आरामखोरेस चालले हे यांनी दोघांनी माझ्या माय बाप मराठीचं मा सत्तर वर्ष पासून वाटलं केलं फक्त त्या शब्दाचा शब्द प्रयोग केला भ्रम निर्माण करायचा म्हणजे पाटील म्हणले जरा पाटील म्हणले मग चांगली आहे आणि मग विकास चांगली आहे आणि त्यांना करा धान करा दोघात एकदा मत धान करा म्हणून रवी अरे तुमच्या का डोके सळलेत का बदि झालीत काय राजकारण तुमच्या डोक्यात घुसले काय फेक आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी आणि ते राजकीय लोक आता व्हायरल की मी म्हणलोय मग चांगली आणि आयुक्त आघाडी चांगली मग दोन्ही चांगले तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का महाराष्ट्राला कोणाला तरी या वाईट म्हणाल ना मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही त्यामुळे मी समाजाला सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा कोणाला सहकार्य करा पण सगळ्या स्वराच्या आंबोल भजनच्या बाजून जो असेल जो मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजून असेल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा सुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय उभा तर राहावा असं काही नाही पाडण्यासुद्धा लय मोठा विजय इतका पाडा एखाद्याला पाच कड्या ते उभा नाही राहायला पाहिजे आणि असं जर खोडसाळपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाडा या बातम्या पसर माराव सोडू नका मी मराठ यांची मूठ काय असते ना ते तुम्हाला विधानसभेला काच का दाखील मी आता नाही या निवडणुकीत मराठा समाजाची मीच समाज एक करायचा आणि मीच मातीत मी सळायचा त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायचे नव्हते आपल्याकडे कर वेळ कमी होता हे मोठे निवडणूक असती आपल्याला ते करायचं होतं की आता नको म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या त्याच्या माध्यमातून हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलो आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्षात येईल एखादी काटछाट होती दुसरीकडे बोलल्यावर म्हणून सविस्तर बोलायला लागलो दुसरीकडे काठसाठ कर करते आर्धा नाही न्यायदा पिजेचं म्हणून सविस्तर बोलायला लागलो पुन्हा एकदा सांगतो भ्रम निर्माण करू नका करणाऱ्याने करणाऱ्याचे नाव येणारे पुढं चालून तुझ्या नेत्याला बी गरज आहे कुठं चालून तुलाही गरज आहे तू जर असलेल्या काड्या करशील कसला एखादा भगार नेता निवडून आणायसाठी माझ्या समाजात काही संभ्रम पसरशील तर तुला सुद्धा पुढे मराठ्यांच्या दारात जायचंय पुढे तुला, तुला जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे तू सरपंच आहे तो हा नेता येणार आहे पुन्हा आमदार केला गेला त्याला त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका नाटक पसरू नका मूठ मी उघडली काय केली का का हे तुम्हाला विधानसभेला सांग मी काय म्हणलोय त्या हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जातं या जाणून बुजून म्हणलं जात ते हा ते होय महाविकास आघाडी बी महायुती बी सारखेच येते हे बोललं जात किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीना सुद्धा महाविकास आघाडीला सुद्धा हे दोन्ही आम्हाला सारखेच येत याचा अर्थ असा आहे या दोन्हीनं आमचं वाटोळ नाही एकाने आमचं कल्याण नाही ते सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोड यांच्या लेकरांचा वाटोळ नाही आमच्या गोरगरीबांच्या लेकराचं लेकर रक्त पेरे आमच्या लोकांच्या जीवार मोरे झाले ते सगळे आमदार मंत्री खासदार आणि आमच्याच लोकांना फोटे गुन्हे दाखल करायला लागले हल्ले देत सगळेच सत्तर वर्षाचा मी नसता आणण्या आणण्याच सहन करतोय महाविकास आघाडी चांगली नाहीये आणि ही चांगली नाहीये ते दोन्ही सारखेच आहेत त्यांनी आमचं पूर्ण उद्भव वाटलं केलेलं आहे समाजाचं म्हणून माझा समाज एक झालाय आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळून दे आम्ही रक्त झालोय आजही मी काल आसुस्थ झालोय मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही कारण मी समाजाला मायबाप मानले मा या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी आणि तुम्ही पुढच्या आहे का मी माझ्या समाजाचाच बाजूवर राहणार आहे मी कोणाची स्तुती नाही करणार ना महा नाही करणार ना महाविकास आघाडीची आणि मी माझ्या मराठा समाजाला या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही की महा आयुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा हे दोन्ही सारखेच आहेत फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणुकीत नसल्यामुळं तो मला पर्याय नाही माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या बा तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाजूला जो असेल मराठा आणि कुंडी एकच हे या कायद्याच्या बाजूला जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताची ताकद दाखवा तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती पण मराठ्यांच्या मताची भीती नाही यावेळी इतकं ताकदे न पाडा त्याचं पाच पिढ्या तरी कवाच बांधायला पाहिजे इतक्या मराठीच्या मताची भीती वाटली होती मी तेल जे समाजाचं लेप्र मोठे व्हावात म्हणून आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखी आहेत त्यांना मतदान करा आणि दोन्ही चांगले तर दोन्ही लस काय करा म्हणाल समाजाने दोन्ही लोकस काय करायचं मग या तरी म्हणून म्हणान म्हणायचं तर याला कर नाहीत याला कर दोन्ही सारखे चांगले महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच आहेत मग मराठी मतदान नेमकं कोणाला करायचं दोन्ही चांगले मानलं ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत या दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली खोलणार हे थोडे दिवस थांबा ना तुम्ही तुम्हाला कळल मराठ्यांची मूठ काय असते मी नाही याच्यात म्हणून तुम्ही कार्य करायला वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार पसरला तुम्हाला वेळ मिळाला कुणी म्हणत पाठला निघेल मी कावा सांगितलाय मला उभा राहायचं सांगितलंय कुणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाचं कमून वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही तो ताकद उभारा मी सांगितलंय कोणाला उभारायचा अधिकारी तुम्ही तुमच्या राहा पण समाजाचं आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजाचं वाटलं होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटे सुधारता तुम्ही खासदार होता नाही तर पाडता तुमच्यासाठी मग मोठ्या करून भर तर तिथं आठवळा करता तुम्ही तुमच्या ताकद्यावर लढा निवडून या पडा आम्हाला काय घेणे उभं टांगड्या करून पडा तिकडे नाही तर निवडून आम्हाला काय दिले गे नाही मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तुंचितकाल मी आजारी मला त्रास खूप माझं शरीर या उपोषणामुळे मला नाही साध्य तरी मी मराठी घेत नाही रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात मी आशीर्वाद घ्यायला जातो समाजाला जागृत करतोय आपल्या सगळ्या स्वयंची अंमलबाजून आचारसंहिता मिळाल्यावर करायची नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आठ दिनचा हे सांगतोय मी प्रामाणिकपणाने सगळ्याला सांगितलंय त्यामुळं मी असलं काहीतरी हे करायचं ते बोलण्याचा अर्थ ते, ते, ते महाविकास महायुती आणि महाविकास आघाडी चांगले आपल्यासाठी हे सारखेच येत म्हणण्याचा उद्देश आहे की ते हसत म्हणलं जातं माणूस लय चांगले घरवती दोन्ही बी लय खास मुख्य घ्यायलाहीच येत ते शबासकी दिली पाहिजे त्यांना ते म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा अर्थ लगेच जोडून टाकला मी काय म्हणलो महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे त्यांना मतदान करा काय तुम्ही बीर झाला राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला तर मराठा एवढा गेला वय तुम्ही किती तर त्याचा संभ्रम पसरत नाही त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्ही ना आमचं वाटलं गेलेले सत्तर वर्षापासून चाळीस पंचाळीस वर्ष काय दिलं ते आघाड्या का येईन तर काय दिलं सात महिने झालं माझा माय सांगत करोड वर आई तो रस्ते सरकारला लाज वाटायला पाहिजे आपल्या राज्यातले आई भेंड रस्त्यावर पाच पाच वर्षाचे धिकर उन्हात आणत बिगरचे आपल्या जे आरक्षण मागत लाज वाटायला पाहिजे त्यांचा अपमान येऊ महिला तडी पार करायला लागली ती हल्ले करायला लागले पहिले तसले त्यांनी होतं सोळा सतरा टक्के आरक्षण आमचं ते घालून बसले त्यानंतर कोणचं काय दिलं हे फक्त यावेळेस आपण नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून द्यायची मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो यावेळेस माझा राजकीय मार्ग नसल्यामुळं मी यावेळेस नाही त्यामुळे मी तुम्हाला कोणतंच मार्गदर्शन करू शकणार एक दुसरं मी कुठलाही पक्ष उभा केलेला नाही मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही कोणी गरीमेकावे बाकीला म्हणत असावे प्रयोग करत नाही मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो हो। जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो घरी बसलेले बोलतो असं मी कधीच करत त्यामुळे कोणाला पाठिंबा द्या ना महाविकास मी पाठिंबा द्या ना मग आयुतीने द्या यावेळी स्पष्टपणानं सांगतो मी समाजाच्या जीवावरती निवडणूक सोडून दिलेली तुम्ही कोणालाही मतदान करा मला देणं घेणं नाही कोणालाही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने तुमचे लेकर मोठे आहेत म्हणून तुमच्या लेकराच्या बाजून तो असला पाहिजे सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुंभी एकच या कायद्याच्या एक, बाजूने असला पाहिजे तो बोलला पाहिजे नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा आता मग तुम्हाला कोणाला तरी करावं लागणार फक्त काहीतरी आठ घालायची मग करायची मोक कोणालाही आता साथ द्यायची नाही अजिबात कुणाला मोठं करायचं नाही पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय उभाच रावास काय पाडण्यात लय मोठा विजय ज्याला पाडायचं त्याला पाडा टाकते ना पाडा मताची भीती वाढली पाहिजे मूठ उघडीये बोललेलीये तुम्हाला मराठीचे मूठ काय असते ना तुम्हाला विधानसभेला ठेव मराठीचे मूठ काय असते त्याच्यात मैदानात मी माझ्या समाज सेवेत स्वतः आहे मी राजकारणात नाही जाता मी उभा राहणार पण माझा समाज मी देणारा बनवणार आहे आणि माझ्या समाजावर कुणीही अन्याय केल्याला मी सहन करणार मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही कोणालाच पायाला नाही माझ्या मराठी कोणाच्या पाय पडायची गरज नाही कोणाचा पाय बी घालून घ्यायचा खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी उभारा मी तुमच्या पाठीशी अजिबात अन्याय सहन करत नाही मी समाजवर अन्याय ने होऊन मी जवळ जीवन देतो अन्याय नाही होऊ हे संभ्रम कसे रितीत कोणीही कुणीही संभ्रमात राहू नका तुम्हाला जे करायचं ते करा फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या सोयऱ्याचा अंबोल बाजून ते आखला पाहिजे पहिल्यापासून माझं हेच म्हणणं ना आता तेच आणि त्याने ज्या बातम्या लिहिल्यात त्याचा अर्थ त्योच होतो त्याचा पण अर्थ होतो महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच ही जी बातमी लावली त्याचा अर्थ त्योच होतो हे दोन्ही आम्हाला सारखेच आहेत दोघांनी आमचा कार्यक्रम केलाय दोघांनी आमचा वटोला केले आहे आमच्या पोराच्या मुर्दे पाडण्याचं काम या दोघांनी केलंय त्याचा पण अर्थ तेव्हा फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैर अर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली कुठं मोठ उघडी नाही झाकली नाही झाकली की उघडी तुम्हाला सगळे सांगतात ठेव का काय तुम्ही कुठे जात नाहीत माया, जा माया समाजाचं मी जिवंतही तोबाट होऊन देणार माझी तब्येत सुद्धा आता बरी आहे त्रास आहे मी तरा सुवे, तरा सुवे, आता ऍडमिट आहे संभाजीनगरला तब्येत बरी आहे त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे आता उपचार सारखे सुरू आहेत कालपासून सारख्या सलाईन बंद आहेत एक अर्धा घंटा सुद्धा सलाईन बंद नाहीये गोळ्या औषध बंद नाहीये सगळं सुरू आहे माझं शरीर उपोषणामुळे मायबाप मराठ्यांना मला नाही सारे मला इतका त्रास होतोय कधी माझं अंग गाठ पडतोय तर कधी गरम होतोय पण मी चेहऱ्यावर माझ्या कधी शिव देत नाही मला किती त्रास आहे माझ्या समाजाला ते वाईट वाटत म्हणून मी माझ्या चेहऱ्यावर कितीचू देत नाही हडकं पण दुखते पायाचे दुखतेत मांड्याचे दुखतेत कधी कधी रात्री अचानक माझी शिर पण पायाची ताकदी माझं पूर्ण अंग दुखत तरीही मी समाजासाठी रात्रंदिवस बाहेर मी मरायला भेत नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही त्याच्यासाठी मी जीवची बाजी लोन लागलेलो नाही दोन वेळेस मरणाच्या दाडातून बाहेर आणले यातले यांच्या उमेदवाराच्या भीमेदवाराच्या यांच्या स्तुती करायसाठी हे आंदोलन बांधणी केले मी माझ्या जातीची स्तुती करतो माझ्या जातीच्या अंगावर आलेले संकट मी जिल्हतो मी जिवंत आहे तोवर तुम्हाला समाजाची जागा फाटका नाही करणार यांनी मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमच्याशी गादारी करू शकते त्याचा ठुकरून लावतोय मला गरज नाही कशी कोणी पद दिले मला उद्या सकाळी मी म्हणलं कुणी तुम्हाला एखादा मंत्री करतो उद्या सकाळी तुमच्या दारात देऊ तरी मी त्याच्यावर लात मारतो मला गरज नाही माझ्या समाज म्हणून मी तुमचे सगळे संकट झाला निभाय फक्त या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाही तरी मी लढत राहतो या सगळ्या बातम्या खोट्या पसरायला लागले त्याचा अर्थच असा होता की पुन्हा सांगतो महा युती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच याचा अर्थ पुढा असा होता की हे सारखेच आहे तिने दोघांनी आमचं वटवळ केले आहे त्याचा अर्थ आहे पण त्याचा अर्थ दुसरे जोडले मूठ झाकलेली अह वडील विधानसभेत दाखवतो दिदा तुम्हाला पाठव हो। मराठा जर मी नाही देणारा बनविला तर नाव बदलून ठेवा मराठा मुस्लिम दलित बारा बरोबर एकत्र आले ना त्याचा सुपडा सापच केला म्हणून समजायचा नुसतं ब्याण्णव ते त्र्याण्णव मात्र समोर माझ्या एकट्या मायबाप मराठ्याच्या वर्षी सगळे इकडून झालं तुम्हाला इस कदा त्या टायमाला आता माझं तोंड थो थोडं कोरडं पडायला लागली आणि मी जास्त नाही बोलत जय शिवराय जय शिवराय धन्यवाद जय शिवराय